नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत बल, Vasstu Mangalyaची सर्वेसर्वा. आपण वास्तुशास्त्र हे गेले 13 वर्ष करतोय, पण आज वांगणी या ठिकाणी आपण एका open प्लॉटला त्यांना घर बांधायचं होतं आणि त्या घराचा त्यांचा एंट्रन्स वेस्टला होता, म्हणजे पश्चिमेला होता. बहुतेक वेळा आपल्याला माहीत असतं पश्चिम किंवा नैऋत्येचे दरवाजे खूप विचित्र असतात, पण पश्चिमेला दोन स्थान असे, दोन पदं अशी आहेत की त्याच्यावर जर आपण दरवाजा घेतला तर नक्कीच आपल्याला भरभराट मिळते. या दरवाजाला आपण अगदी आपण म्हणू शकतो की भरभराटीचा दरवाजा किंवा पुष्यदंत, वरुण ही जी पदं आहेत याच्यावर आपण हा दरवाजा पश्चिमेचा काढला आहे. त्यांना सांगितल्याप्रमाणे आपण हा त्यांना हॉल दिलेला आहे. आणि जसं आपल्याला जिना वगैरे हवा असतो तर तुम्ही बघाल की हा जिना कधी पण जिना हा पश्चिम नैऋत्यमध्ये असायला हवा आणि जेणेकरून आपला चढ कधी पण जी आपली चढण असते तर ती चढण ही आपल्याला कधी पण दक्षिण किंवा पश्चिमेला चढण पाहिजे. म्हणजे जेव्हा तुम्ही चढता वरती तेव्हा चढाव तुमचा चेहरा दक्षिणेकडे चढताना पाहिजे, तसंच पश्चिमेकडे. त्याच्यामुळे एल शेपमध्ये हा आपला जिना झालेला आहे. तसंच जर तुम्ही पुढे बघाल तर इकडनं वायव्य सुरू होते प्रभाग आणि त्यांचा बरोबर आपण टॉयलेट जे आहे ते वायव्यमध्ये काढून दिलेलं आहे. तसेच कलर कॉम्बिनेशन आपण यूज केलेले आहे. जर तुम्ही पुढे याल तर इथे दिसेल तुम्हाला पुढे उत्तरेपासूनची जी ही भिंत आहे ही इथे मोकळी करायची आहे आपल्याला. तर इथे आपल्याला खिडकी करता आली नाही आहे कारण बाहेर बाजूला लगेच घर वगैरे आहे, त्याच्यामुळे आपण इथे खिडकी केलेली नाही आहे. पण आपण यांना इथे कलर कॉम्बिनेशन तसं सांगितलं आहे कोणतं करायचं कोणतं नाही, जेणेकरून त्यांच्याकडे नेहमी मनी फ्लो राहील. त्याचप्रमाणे जर पुढे आलो आपण तर आपण इथे पूर्वेला एक आपलं जे पूर्वेची जी पदं असतात, जे आपल्याला भरभराटीची पदं मिळतात किंवा पॉलिटिक्समध्ये जर आपल्याला जायचं असेल तर ती पदं जी असतात ती पदं इथे आपण दिलेली आहेत आणि ते पद आपण यांना काढून दिलेलं आहे. आणि त्याच्याच पुढे जसं आपण बघाल की इथे सिंक पण पूर्वेमध्ये आले आणि त्यानंतर किचन हा पूर्ण आग्नेय प्रभागामध्ये आलेला आहे. बरोबर त्यांचा पूर्वेकडे तोंड होईल अशा पद्धतीचं किचन आपण घेतलंय आणि इकडे त्यांचं बाकीचं सामान राहील असं दक्षिणेकडे घेतलंय. ही खिडकी अगदी दक्षिणेत नाही आहे, दक्षिणेला खिडकी.